Ahilyanagar जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यात असणाऱ्या दाणेवाडी गावच्या माऊली गव्हाणेचा निर्घृण व खांडोळी करत खून झाल्याची घटना घडली आणि संपूर्ण महाराष्ट्र हळहळला. त्याला गोपाळ समाजाच्या लोकांबरोबरच सर्व समाजातील लोकांची खूप सहानुभूती मिळाली. माऊलीचा दशक्रिया विधी बुधवार दिनांक एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी झाला. यावेळी श्रीगोंद्याचे माजी आमदार व राज्याचे माजी मंत्री बबनराव पाचपुते यांच्या पत्नी डॉक्टर प्रतिभा काकी पाचपुते, शिरूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष रवी बापू काळे, श्रीगोंद्याचे माजी आमदार राहुल जगताप यांचे बंधू व कामगार नेते कल्याण पाटील जगताप, सहकार महर्षी शिवाजीराव नारायणराव नागवडे, कारखान्याचे चेअरमन राजेंद्र दादा नागवडे यांचे चिरंजीव दिग्विजय नागवडे, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अण्णासाहेब शेलार यांचे चिरंजीव अभिषेक शेलार, श्रीगोंदा तालुका भाजपचे तालुकाध्यक्ष बाळासाहेब महाडिक, पुणे जिल्हा नियोजन समिती सदस्य राहुल बाबूराव पाचरणे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर व मोठा जनसमुदाय उपस्थित होता. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूया.
डोळ्याच्या वाट गेला होता माझा मुलगा. जरा आई आठवण येईल माझ्या. इतकं वाईट कृत्य केलं माझ्या लेकराने, तितकंच वाईट कृत्य त्या नराधमा झालं पाहिजे आणि कोणी त्यांच्यात भाग घेतला नाही पाहिजे. माझी इच्छा आहे, त्या कुटुंबाचा कोणीच भाग नाही घेतला पाहिजे. तेरा दिवस झाले आम्हाला.
भवानी आज यांच्या दसऱ्या विधीनिमित्त ज्यांचं प्रवचन झालं असे कवटाळे महाराज, माऊलीच्या जीवनावर अनेक जणांनी प्रकाश टाकला. मी काही वेगळं सांगण्याची गरज नाही, परंतु महाराष्ट्रामध्ये संतोष देशमुख हाच आपल्याला वाटत होतं किती मोठी घटना झाली, महाराष्ट्र ते पाहत होतं, पण असं मनात सुद्धा नाही आलं की आपल्या तालुक्यात, आपल्या घरामध्ये, आपल्या जवळच्या माणसाच्या घरात अशी घटना होईल. ही दुसरी घटना झाली. ज्यावेळेस रविवारी संध्याकाळी विकीदादांनी सांगितलं, आता मी दाणेवाडीतून निघालोय, तुम्ही कुठे येत अध्यक्ष? म्हणलं घरी. तुम्ही बॅग भरून या, हा विषय आपल्याला विधान भवनात अर्जंट घ्यायचा आहे. आणि रविवारी आम्ही संध्याकाळी गेलो आणि सकाळी सोमवारी आतमध्ये विधान भवनात एंट्री केल्याच्या नंतर पहिलं अध्यक्ष महोदयाला विनंती केली की मला पहिलं बोलू द्या. आपल्या तालुक्याचे आमदार विक्रमदादा पाचपुते साहेबांनी हा विषय सांगितला, तो गेलाय, एक माऊली गेलाय, परंतु उद्याच्या अनेक माऊलीवर असं झालं नाही पाहिजे, ज्यांनी केलंय त्यांना शिक्षा झालीच पाहिजे. हे सुद्धा आज महाराष्ट्राला एक मनामध्ये पीळ पडन, वेदना होईल.
माऊली सतीश गव्हाणे यांच्या दशक्रियाविधीच्या निमित्तानं उपस्थित हरिभक्त, दानेवाडीच्या एका विहिरीमध्ये मृत अर्धवट शरीर एका पोत्याच्या गोणीत सापडल्याची बातमी सोशल मीडियाला व्हायरल झाली आणि ती पाहण्यात आली. त्याच्यानंतर माझा सहकारी राहुल पवार याच्या बाईट सोशल मीडियावर त्या ठिकाणी पाहिल्याच्या नंतर आम्ही हादरलो की दानेवाडीतला एक तरुण मुलगा बेपत्ता, तपास लागत नाही आणि दानेवाडीच्याच विहिरीमध्ये अशा पद्धतीचं शिरावं वेगळं धड सापडतंय. मी तर एक म्हणेल की त्याच्यानंतर तपास झाल्यावर ज्यावेळेस माऊलीचे डिटेक्ट झालं आणि माऊलीचा फोटो सोशल मीडियाला झळकला, माऊलीचा फोटो ज्या ज्या परिवारातील ज्या ज्या सदस्याने उभ्या महाराष्ट्रात पाहिला असेल ते कुटुंब निशब्द झालं असेल.
माऊली सतीश गव्हाणे यांच्या दशक्रियाविधीसाठी आज झाले. माऊलीचं ज्या पद्धतीने जाणं झाले ते आपल्या अख्ख्या महाराष्ट्राला हळहळ करून जाणारी घटना घडलेली आहे. तर गव्हाणे परिवारानं जो संयम बाळगला तो एक त्यांनी धडा दिलेला आहे की जरी आम्ही काही करू शकतो पण आम्ही आज संयम बाळगला आहे आणि आपल्या भारताच्या न्यायव्यवस्थेवर आम्हाला विश्वास आहे.
जी माऊली सतीश गव्हाणे यांना अखेरची श्रद्धांजली वाहण्यासाठी उपस्थित सर्व दुःखांकित बंधू भगिनी, ज्यांचं गोड असं प्रवचन झालं त्यात मांडणं खूप अवघड आहे. एकविसावं शतक विज्ञानाचं आणि टेक्नॉलॉजीचं आहे. जग जवळ आलं पण माणसं मात्र एकमेकापासून लांब जायला लागलेली आहेत. माझ्या अगोदरच्या सगळ्याच वक्त्यांनी म्हणजे आत्ता चाललेल्या परिस्थितीवरती आणि माऊलीच्या जीवनावरती प्रकाश टाकण्याचं काम केलेलं आहे. माऊलीच्या चिर आत्म्याला चिर शांती लाभो अशी मी माजी मंत्री पाचपुते साहेबांच्या वतीनं आणि विद्यमान आमदार विक्रमसिंह पाचपुते यांच्या वतीनं पांडुरंगचरणी प्रार्थना करते.